हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आम्ही इथं म्हाळादेवी म्हणून गाव आहे, तिथं खंडेश्वर खंडेरायाचं मंदिर आहे, तर तिथं आलेलो आहे पाया पडण्यासाठी. तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते कसा आहे ते. आणि इथं माझ्या मागं दिसत असेल ते खंडोबाचं मंदिर आहे. तिथं आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं आहे आतमध्ये ते. इथं मस्त पे पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे. आणि इथे दिसत असेल हे इथं मागं ते मंगल कार्यालय, म्हणजे तिथं लग्न वगैरे होतं. तर माझ्या आत्याच्या मुलाचं इथंच लग्न झालेलं होतं. भरपूर मोठा हॉल आहे असा. चिऊ. तर इथं हे मंदिराचा आतमधला परिसर आहे आणि या हे गेट आहे, याच्या आतमध्ये खंडोबा, म्हाळसा आणि बानाईच्या अशा मूर्ती आहेत. तर ते बंदच असतं, पर त्यांनी आमच्यासाठी ना ते गेट ओपन करून दिलं आणि आतमध्ये आम्हाला दर्शन घेण्यास सांगितलं. तर इथं दिसत असेल मधोमध खंडोबाची मूर्ती आहे, त्याच्या एका साईडला म्हाळसा आहे आणि एका साईडला बानू आहे. तर हे जागृत देवस्थान आहे आणि ही इथं वरती दिसत असेल तर ही पालखी आहे. तर दरवर्षी चैत्र पौर्णिमेला इथं तीन चार दिवस मोठी यात्रा भरते, तर तेव्हा ह्या पालखीचा उपयोग होतो. आणि हे मंदिराचं घुमट आहे वरती. तर अशा पद्धतीने बाहेरून खूप मोठं मंदिर आहे, आतमध्ये छोटं आहे. आणि इथं सगळं क जेजुरीवाणी सगळा पिवळा पिवळा भंडारा. बघा किती छान अशी मूर्ती, एकदम प्रसन्न वाटतं इथं गेल्यानंतर. आणि म्हणजे इथं म्हणतात आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, कारण इथं जेजुरीचंच देवस्थान आहे ना, त्याच्यामुळे. आणि ज्याला खंडो जेजुरीला जाणं शक्य नाही ते इथे म्हाळादेवीला येतात. तर इथं चाललं होतं तात्या काकूचे फोटो काढणे. खरं काकूलाच इथं यायचं होतं पाया पडण्यासाठी, त्याच्यामुळे तात्याने आम्हाला पण आणलं गाडी करून. आणि <clears throat> त्यांनी नारळ वगैरे इथं वाढवला. आणि हा बघा बाहेरचा मंदिराचा परिसर, तर कळस वगैरे बघा किती छान वाटतं. आणि इथं एकदम शांतता आहे, आजूबाजूला एकदम म्हणजे असे घरं वगैरे नाही आहेत, फक्त मंदिर आहे. आणि त्याच्याच मंदिराच्या साईडला प्रवरा नदी आहे आणि आजूबाजूला असे वेगवेगळे मंदिर आहेत इथं, छोटे छोटे काही समाध्या आहेत. तर असे छोटे छोटे पण मंदिर आहेत. आणि हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. नारळाचे, कवठाचे, आंब्याचे असे भरपूर झाडं आहेत इथं, पण तोडायला मनाई, इथं तोडून देती नाही. आणि इथं बघा मंदिराच्या समोरच पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
आणि हा रस्ता आहे गावातून येतो तो मेन रस्ता. इथे भरपूर असे लग्न वगैरे होतात. आणि हे दिसत असं मोठं पिंपळाचं झाड आहे. इथं पण एक मंदिर आहे आणि लोकांना जर इथं राहायचं असेल तर इथं भक्त निवास पण आहे. आणि मला वाटतंय इथे प्रसाद पण होतो, पण कोणत्या वारी होतो हे मला काही एवढं माहीत नाही आहे. पण इथं भक्त निवासामध्ये लोक राहू पण शकतात आणि मस्त आहे इथं राहण्यासाठी. आणि ह्या मंदिराच्या मागं जे मंगल कार्यालय आहे ते पण खूप मोठं मंगल कार्यालय आहे. तिथं आहे ना लग्न वगैरे भरपूर होतात. तर माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न इथंच झालेलं आहे ह्या मंगल कार्यालयामध्ये. आणि इथे हे वडाचं झाड आहे.
हे इथं मोठं वडाचं झाड आहे. इथं आंब्याचे झाड आहेत, पण या तोडून नाही देते आंबे ते. हा, हे गार्डन.
मला त्या आपण मंदिरात जायचंय.
हा हा हा
या.
सगळे जाऊन येऊ, सगळे जाऊन खाऊन घ्या. हे जिमचं येते का खेळायचं नाही?
मग जिमच करायला जा.
धर का. एवढं माग.
लटकायचंय.
ओ my God, धर.
मला लटकायचंय.
नाही होणार बाबा.
मला करून द्या ना पहिलं.
अरे ते लागत आहे.
तुम्ही नका करू, तुम्ही नका करू ना.
आणि हे काय याच्याने काय एक्सरसाइज होती?
पायाचे होते, पायाचे होते. हा आले. याच्याने मसल्स हे होतात, स्ट्रॉंग होतात आणि आपलं जे स्ट्रेंथ आहे ना हाताचं ते डेव्हलप होतं.
भेळ खायला चल, दे मला. असं इथं आमची चालली आता भेळ पार्टी. पिल्लू पिल्लू पाडशील. ओ तुम्हाला खायची नाही, जा त्याला घ्या.
एन्जॉय.
ओ या ना इकडं.
पब्लिक आजा खाने को.
भेळ पार्टी.
आजा आजा.
बसा ना, खा ना. खाली बसून खाय ना. दे कर आणि त्यांना.